MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अन उंबरकरांचा रुद्रावतार. सदर आंदोलनात सार्वजनिक बांधकाम विभाग लेट लतीफशाही करून वेळ काढूपणा करत असल्याने मनसे नेते राजू उंबरकर यांनी खुद्द सार्वजनिक बांधकाम विभागाला भेट दिली. मात्र येथील उपविभागीय अधिकारी व अभियंते कार्यालयात हजर नसल्याने एक तास कार्यालयाच्या पायऱ्यावर बसून राजू उंबरकर यांनी बांधकाम विभागाच्या विरोधात धरणे दिले. यानंतर उपविभागीय अधिकारी केतन परतानी व अभियंता हितेश राठी हे कार्यालयात येताच त्यांना या रस्त्यावर नेत खडे बोल सुनावले व सर्व परिस्थिती निदर्शनास आणून दिली. दरम्यान आमदार संजय देरकर यांना सुद्धा आंदोलनस्थळी पाचारण करण्यात आले. सदर दोन्ही अधिकाऱ्यांनी कार्यकारी अभियंत्याशी संवाद साधला. कार्यकारी अभियंत्यांनी 2 दिवसात पूर्णतः बांधकाम सुरू करण्यात येईल असे आश्वासन दिले. तर संबंधित दोन्ही अधिकाऱ्यांनी या रस्त्याला शाल श्रीफळ देऊन त्यांचा उपहासात्मक सत्कार केला. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Wani, Yavatmal.
एक तर बांधकाम विभाग हे वणी मतदारसंघातले सगळे बांधकाम विभाग निष्क्रिय आहेत. अधिकारी कुठलेही इथं राहत नाही. शिवाय नागरिकांना जो त्रास होतो रस्त्यासाठी, विशेष म्हणजे ज्या रस्त्याचे टेंडर वर्षा अगोदर झालेले आहेत त्याचा अर्धवट काम सोडून आज नागरिकांना पावसाच्या तोंडावर अतिशय त्रास होतो आहे. आणि म्हणून अनेक नागरिकांच्या तक्रारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आल्या. ज्या रस्त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज आंदोलन करते त्या रस्त्यावर अनेकशे प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत, अनेकशा शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, ट्युशन्स आहेत, विद्यार्थ्यांची ये जा, मंगल कार्यालय आहे. आणि अशा सीझनमध्ये टोंगोटोंगोभर पाण्यातून विद्यार्थ्यांना जावं लागते, त्यांचे कपडे खराब होतात. विशेषतः माझ्या माता भगिनींना याचा अतोनात त्रास सहन करावा लागतो. आणि हा त्रास होऊ नये याकरिता आम्ही गेल्या काही आठवड्यापासून या बांधकाम विभागाचा सातत्याने पाठपुरावा करतो, परंतु यांना काही जाग आलेली नाही. म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे आंदोलनाचं हत्यार उगारलेलं आहे. आणि निश्चितच महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्यावेळेस आंदोलनाला उतरते त्यावेळेस त्या आंदोलनाला यश आल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना मागे सरकत नाही. मग त्यासाठी जेलमध्ये जावं लागलं तरी हरकत नाही. जनतेसाठी, जनतेच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना तत्पर असते आणि म्हणून या आंदोलनाचा आज पाऊल आम्ही उचलला आहे.